स्वप्नील किंवा ओंकारला पेन पाहिजे होता, स्वप्नीलने तो दिला. त्यावेळेस ओंकार त्याला काय म्हणणार? Thank you. काय म्हणणार?
Thanks.
Thank you, right. पण त्याला आणखीन वेगवेगळ्या प्रकारे आपण काय करू शकतो, म्हणू शकतो. व्हेरी मच काय म्हणू शकता तुम्ही?
Thank you very much.
तुम्हाला फक्त तुम्ही काय म्हणता? Thank you. पण थँक्यूच्या ऐवजी जर thank you very much म्हटल्यावर किती बेटर वाटतं बरं. अरे इंग्लिश जमते भाऊ, नाही का? आणि आपले जे वाक्याचं pronunciation is the most important. म्हणजे काय माहितीये का, उच्चार. मी तुम्हाला काय म्हटलं, तुम्हाला काही नका काही आहे ना, पण काय करता आलं पाहिजे, बोलता आला पाहिजे. तुमचं लक्ष माझ्याकडे पाहिजे. लुक ॲट मी म्हणजे माझ्याकडे बघा. प्लीज अटेंड टू मी, माझ्याकडे लक्ष द्या. हे इंग्लिश मधले वाक्य हे बी तुम्हाला शिकायचे, बरोबर? अटेंड टू मी म्हणजे माझ्याकडे लक्ष द्या. लुक ॲट मी म्हणजे माझ्याकडे बघा, बरोबर? तसं एखाद्याने तुमची मदत केली, आपण एक्झाम्पल घेतलं होतं की स्वप्नीलने ओंकारची मदत केली, त्यावेळेस ओंकार त्याला काय म्हणणार? Thank you किंवा thank you very much. आणखीन काय म्हणू शकतो? Thanks a lot. काय म्हणू शकता?
Thanks a lot.
Thanks a lot. काय म्हणू शकता? काय म्हणू शकता? तो बारा
Thanks a lot.
आणखीन मोठ्याने thanks a lot.
Thanks a lot.
Thanks a lot म्हणजेच काय?
Thanks a lot.
धन्यवाद, तुम्ही जी आमची मदत केली त्याबद्दल.
धन्यवाद.
Thank you very much म्हणजे तुमच्या अधिकाधिक धन्यवाद, नाही का? Thank you very much. आपण कोणकोणते वाक्य शिकलो मला सांगाल का कोणी? Swapnil, please tell me.
Thank you very much. Thank you, thank you very much. Thanks a lot.
Right. काय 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 त्याने सांगितलं? एक सांगितलं की thanks जे आपण म्हणतो, याच्या व्यतिरिक्त आणखीन आपण शब्द वाक्य यूज करू शकतो, जसं की thank you very much किंवा thanks a lot, म्हणजे तुम्ही अधिकाधिक मदत केल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.